केंद्रातही आम्हीच पाहिजे राज्यातही आम्हीच पाहिजे महानगरपालिकेतही आम्हीच पाहिजे जिल्हा परिषदमध्ये आम्हीच पाहिजे संपूर्ण महाराष्ट्र ही महाराष्ट्रामधली सगळी शहरं ही अदानी अंबानीला आंदण म्हणून द्यायची आहेत मला यांचा कळलेला जो प्लान आहे ना आज हे शंभर टक्के सगळे सांगणार आहेत नाही म्हणून असं होणार नाही आम्ही होऊ देणार नाही करणार नाही वगैरे सगळे सत्ताधारी सांगतील पण याचा प्लॅन काय तो लक्षात ठेवा आता जे नवीन विमानतळ केलंय हे आत्ता आपलं जे सांताक्रुजचं विमानतळ सा आहे छत्रपती चा, चा, शिवाजी महाराज इकडनं आता ते ते आहे अदानीच्या हातात इकडनं सगळी ऑपरेशन आता हळूहळू हळूहळू कमी करणार आणि सगळी तिकडे देणार नवी मुंबईला इकडचा सगळा कार्गो काढणार आणि तो वाढवणला वाड़ देणार मग संपूर्ण जमीन अख्खी एकदा काहीतरी गुगल मॅपवर जाऊन बघा केवढी ती आणि मग ती अदानीच्या घशात घालणार जेवढा जेवढा म्हणून तुमचं अस्तित्व आहे सगळं हे मिटवायला येत आहेत भारतीय जनता पक्षाला जे मतदान करणारे जे लोक आहेत ना मराठी सगळे लोक मला त्यांनाही आहे हा अदानी अंबानीचा ह्या सर्व लोकांचा ज्यावेळेला गुजरातचा वरवंटा ज्यावेळेला महाराष्ट्रावरती फिरेल ना त्यावेळेला ते तुम्हाला बघणार नाहीयेत तुम्हाला पण त्या वरवंट्या खाली मराठी म्हणूनच घेणार सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये अडानी शस्त्र बनवायचे आहेत अदानी बीज बनवायचे अदानी टनल बनवायचं आहे अदानी रस्ता बनवायचा आहे अदानी सगळं अडाणी आता तिकडे ठाण्यामधली एक जागा आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान नॅशनल पार्क नॅशनल पार्क मधली एक जागा बघितली तिकडे आता जंगल तोडणार आतलं हा सगळा भाग येतो तो ठाणे जिल्ह्यामध्ये येतो आणि तिकडे अडाणीला पॉवर प्रोजेक्ट काढायचंय त्याच्यामध्ये तिकडचे सगळे आता आदिवासी दिवासी सगळे जे लोक आहेत त्यांना हटवणार तिकडे जंगल तोड करणार आणि पॉवर प्रोजेक्ट टाकणार इथे पुढे ते अलिबाग हे जे रस्ते होत आहेत ना एवढं लक्षात ठेवा मी प्रगतीच्या आड येणारा माणूस नाही मुंबईमध्ये ठाण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये होणारी प्रगती ही जर मराठी माणसाच्या थडग्यावरती होणार असेल मी खपून घेणार नाही